श्री स्वामी समर्थ. विजया एकादशी महात्म्य. युधिष्ठिराने विचारले, हे वासुदेव, माघ महिन्याच्या कृष्ण पक्षात कोणती एकादशी असते व तिच्या व्रताचा विधी कसा आहे, कृपा करून सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, युधिष्ठिर, एकदा नारदांनी ब्रह्मदेवाला माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील विजया एकादशीचे व्रताने मिळणाऱ्या पुण्याविषयी विचारले होते आणि ब्रह्मदेवानी या व्रताविषयी त्यांना जी कथा व विधी सांगितला होता तो ऐका. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, हे व्रत खूपच प्राचीन, पवित्र व पापनाशक आहे. हे राजांना विजय प्रदान करते, यात यत्किंचितही संशय नाही. त्रेतायुगात मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जेव्हा लंकेवर चढाई करण्यासाठी समुद्राच्या किनाऱ्यावर पोहोचले तेव्हा त्यांना समुद्र पार करण्याचा कोणताही उपाय सुचत नव्हता. त्यांनी लक्ष्मणाला विचारले, सुमित्रानंदन, कोणत्या उपायाद्वारे हा समुद्र पार करता येऊ शकेल? हा अत्यंत अगाध आणि भयंकर जल जंतूंनी भरलेला आहे. मला असा कोणताही उपाय दिसत नाही ज्यामुळे या सुलभतेने पार केला जाऊ शकेल. लक्ष्मण म्हणाले, हे प्रभू, आपणच आदिदेव आणि पुराण पुरुषोत्तम आहात. आपणापासून काय लपलेले आहे? येथून अर्ध्या योजना दूर कुमारी द्वीपात बगदाल्भ्य नामक मुनी राहतात. आपण त्या प्राचीन मुनीकडे जाऊन त्यांनाच यावर उपाय विचारावा. श्रीरामचंद्र बगदाल्भ्य महामुनीच्या आश्रमात पोहोचले आणि त्यांनी मुनींना नमस्कार केला. महर्षींनी प्रसन्न होऊन श्रीरामांना आगमनाचे कारण विचारले. श्रीराम म्हणाले, ब्रह्मन, मी लंकेवर स्वारी करण्याच्या उद्देशाने आपल्या सैन्यासह येथे आलो आहे. मुनीश्वर, आता जेणेकरून समुद्र पार करता येऊ शकेल, कृपया असा उपाय सांगावा. बगदाल्भ्य मुनी म्हणाले, हे श्रीराम, माघ महिन्याच्या कृष्ण पक्षात जी विजया नामक एकादशी येते तिचे व्रत केल्याने आपला विजय होईल. निश्चितच आपण आपल्या वानर सेनेसह समुद्र पार करून जाल. राजन, आता या व्रताचा फळदायक विधी ऐकावा. दशमीच्या दिवशी सोने, चांदी, तांबे किंवा मातीच्या एका कलश स्थापना करावा. तो कलश पाण्याने भरून त्यात पाने ठेवावीत. त्याच्यावर भगवान नारायणाच्या सोन्याच्या मूर्तीची स्थापना करावी. नंतर एकादशीच्या दिवशी पहाटे स्नान करून कलशाची पुन्हा स्थापना करावी. माळ, चंदन, सुपारी व नारळ इत्यादीद्वारे विशेष रूपाने त्याची पूजा करावी. कलशावर सप्तधान्य व जप ठेवावे. गंध, धूप, दीप व विविध प्रकारच्या नैवेद्याने पूजा करावी. कलशासमोर बसून उत्तम कथा वार्ता करून संपूर्ण दिवस साजरा करावा आणि रात्री देखील तेथे जागरण करावे. अखंड व्रताच्या सिद्धीसाठी तुपाचा दिवा लावावा. नंतर द्वादशीला सूर्योदय झाल्यावर तो कलश एखाद्या जलाशयाजवळ, नदी, झरा किंवा तलावाकाठी स्थापित करावा व त्याची विधिवत पूजा करून देवाच्या प्रतिमेसह तो कलश वेदवेत्ता ब्राह्मणांना दान करावा. कलशाबरोबरच आणखीनही मोठे मोठे दान केले पाहिजे. श्रीराम, आपण आपल्या सेनापतीसह या विधीने प्रयत्नपूर्वक विजया एकादशीचे व्रत करावे. यामुळे आपला विजय होईल. ब्रह्मदेव म्हणाले, नारद, हे ऐकून श्रीरामाने मुनीच्या सांगण्यावरून त्यावेळी विजया एकादशीचे व्रत केले. ते व्रत केल्याने श्रीरामचंद्र विजयी झाले. त्यांनी युद्धात रावणाला मारले, लंकेवर विजय मिळवला व सीतेला प्राप्त केले. पुत्र, जे लोक या विधीने व्रत करतात त्यांना इहलोकी विजय मिळतो व त्यांचा परलोकीही अक्षय टिकून राहतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, युधिष्ठिर, याकरता विजया एकादशीचे व्रत केले पाहिजे. हा प्रसंग ऐकल्याने व वाचल्याने वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. विजया एकादशीचे महात्म्य उद्या सर्वांनी नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ.